पंचवीस जानेवारीला परत जरांगे दादा उपोषणाला बसणार आहेत आणि जरांगे दादांनी मराठा समाजाला सांगितले की ज्यांना शक्य होईल त्यांनी या, ज्यांना उपोषण करणं शक्य होईल त्यांनी उपोषण करा, ज्यांना शक्य होत नाही त्यांनी फक्त या सपोर्ट देण्यासाठी. तर आता त्यावर काही लोक असं बोलतात की जरांगे पाटील आणि त्यांचे जे समर्थक आहेत ते मुघलांच्या अवलादी आहेत. आता ते मी काय म्हणते, असं बोलणाऱ्या लोकांनी तुम्ही मग कुणाच्या इंग्रजाच्या अवलादी आहेत का? कारण तुम्ही तुमच्या समाजाचे पण होत नाहीत. आणि मान्य आहे तुम्हाला नाही उपोषणाला जायचं किंवा तुम्हाला नाही सपोर्ट करायचा, करू नका, पण कोण कुणाच्या अवलादी हे बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ठीक आहे, जरांगे दादांना जे सपोर्ट करतात मराठे ते मुघलांच्या अवलादी, मग तुम्ही कोण इंग्रजाच्या अवलादी का? आणि आता हे तुम्ही आम्हाला नाही तर एक काम करा, तुमच्या आईजवळ जावा आणि प्रेमाने विचारा की मातोश्री, जेव्हा आम्ही जन्माला यायच्या आधी आमचे वडील कोण होते? इंग्रज? म्हणजे कारण मला काय वाटतंय, कोण कुणाच्या अवलादी आहे ही त्याच्या आईला माहीत असतं की आपली अवलाद कुणापासूनची आहे. तर जरा तुम्ही ते तुमच्या आईला विचारा की आई, आम्ही कुणाच्या अवलादी, कारण आम्ही मराठा समाजाचे तर होत नाही. थोडं काय कुणी तुकडे टाकले की लगेच विरोधात बोलायला चालू होतीत. आणि जाऊ द्या आता तो विषय सोडा. पण दादांनी असं सांगितलेलं आहे की मराठा समाजासाठी दादा एकनिष्ठतेने संघर्ष करत आहेत. पंचवीस तारखेला ते उपोषणाला बसणारच आहेत. तर मी एक माझ्या मराठा समाजाला, कट्टर मराठा समाजाला बरं का, बाकीच्यांनी येऊ पण नका, पण जी कट्टर मराठा आहेत त्यांनी आवर्जून आंतरवाली सराटीमध्ये या, दादांना सपोर्ट करा. कारण दादा आपल्या लेकराबाळासाठीच झटत आहेत, आपल्या लेकरबाळं. आणि तुम्हाला पण अनुभव असेलच की तुमचे मुलं किती जरी शिकले तरी पुढं कॉलेजला जायचं म्हणलं की भरपूर फीस असणं, आणि आपण ज्या वेळेला कॉलेजला आपल्या मुलांची टी सी घेऊन जातो त्यावेळेला एकच विचारलं जातं, तुम्ही ओपन आहेत का? ओपन असेल तर भनभकट फीस भरावी लागते. आणि आपण रक्ताचं पाणी करून कॉलेज पण आपण आपल्या मुलांचं पूर्ण करतोय, पण ज्या वेळेला नोकरीचा टाईम येतो त्यावेळेला नोकरी लागणं खूप कठीण आहे. आता ठीक आहे, आता काही जण म्हणतात की एवढ्या नोकऱ्याच नाहीता आणि असंच आहे आणि तसंच आहे. अहो, जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना तरी नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे ना, पण पैशाच्या अभावी आणि आम्ही ओपन असं म्हटलं की नोकरी लवकर मिळतच नाही, म्हणजे अशक्यच आहे. आणि मग गरीब जे लेकरांचे आईवडील असतात, गरीब मराठा समाज आमचा, त्यांनी आधी शिक्षणाला सगळा पैसा खर्च केलेला असतो, नोकरी लावायचा टाईम आला तर त्यांच्याकडे पैसा राहिलेला नसतो. त्याच्या कारणामुळं त्यांचे लेकरं मग परत काय करायला लागते, कुणाच्या तरी गाडीवर ड्रायव्हर, कुठंतरी शेतामध्ये मोलमजुरी किंवा आहे ह्या शेतामध्येच जे थोडं बहुत आहे तिथंच रक्ताचं पाणी करावं लागतं. आणि मला वाटतं प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं की बाबा आपण आत्तापर्यंत रक्ताचं पाणी केलं आहे, खूप मेहनत कष्ट केली, पण माझं लेकरानं ती नाही केलं पाहिजे, माझं लेकरू कुठंतरी शिकलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे, नोकरी लागली पाहिजे. आणि ह्याची जाणीव ह्याची जाणीव ज्यांना त्रास झालेला आहे ना ह्या गोष्टीचा, त्यांना विचारा, कितीतरी लेकरांनी कितीतरी लेकरांनी आत्महत्या केलेल्या आहेत की बाबा एवढं मी शिक्षण घेतलंय, सगळं झालंय, नोकरी लागली नाही, सुशिक्षित बेकार म्हणून आत्ता कितीतरी विद्यार्थी सुशिक्षित बेकार म्हणून आहेत बरं का. कॉलेज करून शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी लागलेली नाही. का? तर नोकरीसाठी बनभकट पैसा भरावा लागतो. म्हणून जे जरांगे पाटील प्रयत्न करत आहेत, तर मी एक सगळ्यांना विनंती करते की जरांगे दादांना सपोर्ट करा. आत्ता जी उपोषणाला बसणार आहेत, जसं की आशा तर आहेच आणि विश्वास पण आहे की आपला मराठा समाज एकजूट होणारच आहे आणि दादांना सपोर्ट करणारच आहे. तरी पण भरकटू नका, कुणी काही बोलेल, कारण त्यांना त्यांचं साध्य करायचं आहे की आपण उपोषणाला नाहीच बसलं पाहिजे किंवा आपण हार मानली पाहिजे. त्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत, भडकाऊ भडकवीचे प्रयत्न चालू आहेत, काहीतरी खोट्या अफवा पसरवायचे प्रयत्न चालू आहेत. पण तुम्ही फक्त एक गोष्टीचा अनुभव घ्या की आत्तापर्यंत जरांगे दादांनी कुठल्या ह्याच्यात आपण पकडलं गेले की बाबा अशी अशी लाच घेताना पकडलं किंवा असा असा पैसा घेताना कुठंच आपण पकडलेलं नाही. निस्वार्थीपणे ते झटत आहेत. आणि जे लोक असं म्हणतात ना मुघलांच्या अवलादी आहेत किंवा जरांगे पाटील असे आहेत तसे आहेत, तर त्यांच्याकडं दुर्लक्ष करा. कारण ही मुठभर लोक जाणून बुजून जे आपण संघर्ष करत आहोत त्याच्यामध्ये कुठंतरी मिठाचा खडा टाकत आहेत, तर त्याकडं थोडं दुर्लक्ष करा. कारण कसं आहे, आता शेवटी जरांगे दादांनी काय सांगितलं की आरक्षणासाठी आत्ता जे आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसलेले आहे बसणार आहेत, तर आत्ता जरांगे दादांची परिस्थिती खूप म्हणजे त्यांचे शरीर साथ देईल का नाही हे पण सांगता येत नाही, इतकी परिस्थिती खराब आहे. आणि स्वतः जरांगे दादांनी हेच सांगितलेलं आहे की आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आरक्षण मिळेपर्यंत मी मेलो तरी चालेल, पण तुम्हाला माहिती आहे का, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता काही जण आरोपही करतात की आत्तापर्यंत ज्यांनी आत्महत्या केल्या त्याला जरांगे पाटील कारणीभूत आहेत. जरांगे पाटील कारणीभूत नाहीत, तर आरक्षणाला जे लोक विरोध करतात ते लोक कारणीभूत आहेत, जे आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून कितीतरी तरुण पिढीने आत्महत्या केलेल्या आहेत. तर मी त्या तरुण पिढीला पण सांगते की बाबांनो, आत्तापर्यंत जे झालं ते झालं, पण आत्ताची जी इथून पुढं तरुण पिढी आहे त्यांनी आत्महत्या वगैरे काही करू नका, कारण आत्महत्या करण्यानं आरक्षण मिळणारच नाही. आत्महत्या करून आरक्षण मिळणार नाही, तुम्ही तुमचा जीव गमावणार आहेत. कारण तुमच्या आशेवर तुमच्या आईवडील असतात की माझा मुलगा मोठा झाल्यावर हे करल ते करल, तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या म्हातारपणाची काठी असताय. म्हणून संघर्षाने लढा. जेवढा तुमचा संघर्ष मोठा असतो तेवढंच यशही मोठं असतं.